अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळी, आपणास माहिती की पितृपक्ष सुरू होऊन 2 दिवस झालेले आहेत. प्रतिपदेचे श्राद्ध झालेले आहेत, द्वितीयेचे श्राद्ध झालेले आहेत, आज तृतीयेचे श्राद्ध असणार आहे. तर मंडळींनो, या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ भरपूर सारे उपाय योजना किंवा विधी असेल तर हवन, तर्पण, दान धर्म, श्राद्ध पिंड किंवा नारायण नागबली असेल, सगळ्या गोष्टी करत असतो. का करतो? तर आपण या 15 दिवसामध्ये पितरांचा आशीर्वाद भरभरून आपल्याला प्राप्त व्हावा, आपल्या येणाऱ्या पिढीला, आपल्या मुलांना, संसाराला, सगळ्या काही व्यक्तींना आपल्या त्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपण भरभरून त्यांच्या प्रित्यर्थ या 15 दिवसामध्ये भरपूर सेवा उपासना करत असतो. तर त्याच्यातच भर म्हणून आज मी तुमच्यासाठी काही एक थोडे उपाय घेऊन आलेली आहेत की जे उपाय केल्याने तुमचे जे काही पितर आहेत, पूर्वज आहेत, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला सदैव आणि भरभरून तुमच्या पाठीशी असणार आहे. तर ते उपाय काय आहेत, कसे करायचे आहेत, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की हिंदू धर्मामध्ये आपण दिवा लावण्याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं, खूप जास्त शुभ मानलं जातं दिवा लावण्याला प्रत्येक शुभ कार्यामध्ये. त्याचप्रमाणे जो दिवा लावण्याचा जी काही विधी आहे त्याला पितृपक्षामध्ये खूप जास्त महत्त्व दिलं गेलेलं आहे. हो, कारण की आपणास माहिती आहे की पितृपक्षामध्ये आपण जे काही उपाययोजना करतो, जे काही सेवा अर्चा करतो, ते सगळे आपण दिवा धूप लावून किंवा अग्नीच्या साक्षीनेच त्या गोष्टी करत असतो. म्हणूनच तेवढं महत्त्व या पितृपक्षामध्ये जास्त पटीने त्या दिव्या लावण्याच्या गोष्टीला दिलेलं आहे. ह्याच सगळ्यात पहिले उपाय असणार आहे की तुम्हाला तुमच्या या 15 दिवसामध्ये या पितृपक्षामध्ये श्राद्धाच्या दिवशी तर लावायचंच आहे, ज्या दिवशी तुमची श्राद्ध तिथी असेल पूर्वजांची त्या दिवशी तर लावायचं आहेच, पण या पितृपक्षात 15 दिवस रोज तुम्हाला 15 दिवस म्हणजे आता 2 दिवस झाले आहेत, उरलेले जे काही 13 दिवस आहेत ते 13 दिवसामध्ये रोज तुम्हाला पितरांच्या स्मरणार्थ दिवा लावायचा आहे. तो कसा लावायचा, कुठल्या गोष्टीने लावायचा, काय वापरून तो दिवा लावायचा, सगळ्या गोष्टी मी सांगणार आहेच तुम्हाला. त्यासोबत अजून काही उपाय पण शेअर करणार आहे की जे जे उपाय केल्याने तुमच्यासोबत सदैव तुमच्या पितरांचा आशीर्वाद सदैव पाठीशी राहील, प्रत्येक शुभ कार्यात तुम्हाला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर पहिला सांगितलेला उपाय म्हणजेच काय, दिवा लावायचा आहे तुम्हाला, म्हणजे जे काही तुमचे पितर आहेत त्यांच्या स्मरणार्थ. आपणास माहिती आहे की हिंदू धर्मामध्ये आपण आपल्या देवघरामध्ये किंवा तुळशीजवळ सकाळ संध्याकाळ दिवा लावत असतो. आपणास माहिती असेल की बघा, जर आपण एखाद्या बंद खोलीत गेलो किंवा एखाद्या घरामध्ये गेलो जिथे सगळा अंधार आहे तर किती उदास वाटतं, नकारात्मक वाटतो, काळोख वाटतो. आणि त्याच काळोखामध्ये जर एक दिवा जर लावला किंवा कुठून एक प्रकाश जर आपल्याला दिसला तर किती हायसं वाटतं, किती ऊर्जा वाटते. आणि एक प्रकारे म्हणजे एक प्रकारे दिवा जो आहे तो घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर टाकण्याचं काम करतो आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा पसरवण्याचं काम हे दिवा करत असतं. म्हणूनच तुम्हाला सांगायचं आहे की मला एवढं की या आपल्या शास्त्रानुसार आपल्या घरामध्ये बघा ईशान्य कोपरा जो आहे तो देवी देवतांसाठी मानला गेलेला स्थान आहे, शुभ स्थान मानलं जातं ते ईशान्य कोपरा आपल्या वास्तूमध्ये, जिथे आपण देवघर स्थान म्हणजे ठेवतो आणि देवांची तिथे स्थापना करत असतो. जर नसेल ईशान्य कोपरा तर आपण पूर्व किंवा पश्चिम हे आपण देवी देवतांचे स्थान मानले जातात.
त्याचप्रमाणे आपल्या वास्तूमध्ये, घरामध्ये आपल्या पितरांची सुद्धा एक जागा आहे, ती म्हणजे दक्षिण दिशा. ही जी दक्षिण दिशा आहे ती दक्षिण दिशेला आपल्या पितरांचं स्थान मानलं गेलं आहे. ती जी दिशा आहे त्या दिशेलाच आपल्या पितरांचे जे काही सेवा अर्चा असतात, उपाययोजना, ते सगळ्या आपला दक्षिण दिशेला तोंड करून दक्षिण दिशेला बसूनच आपल्याला त्या सगळ्या सेवा अर्चा करायच्या असतात. जे काही आपल्याला विधी वगैरे असतात ते सगळ्या गोष्टी. म्हणूनच सांगते की आपल्या देवी देवतांना म्हणजे असं म्हणलं गेलेलं आहे की बा एक प्रकारे तुम्ही देवी देवतांना जे स्थान देतात त्याच्याहून जास्त श्रेष्ठ स्थान आपल्या पितरांचं आपल्या शास्त्रामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. आपले परमपूज्य gurumauli पण सांगतात की बा तुमचे एक वेळचे देवी देवता जरी रुसले तर त्यांना मनवता येईल आपल्याला, पण आपले पितर जर रुष्ट झाले किंवा रुसले आपल्यावरती तर त्यांना मनवणं खूप जास्त अवघड आहे. म्हणून त्यांच्या प्रित्यर्थ आपल्याला हे सगळे उपाययोजना करायचे आहेत. आता पहिला उपाय तुम्हाला सांगतो, तो दिवा लावायचा आहे, तो दक्षिण दिशेला दिवा आपल्याला लावायचा आहे. आता तुम्ही प्रवेशद्वार जो आहे तुमचा मुख्य प्रवेशद्वार, ज्यातून तुम्ही घराच्या बाहेर आणि मध्ये जाता, तर आपल्याला मोस्टली माहिती आहे की पूर्व आणि पश्चिम असेच आपले प्रवेशद्वार उघडतात आणि लागतात. मग खूप कमी असे घरं असतात जे दक्षिण दिशेला त्यांचे दरवाजे उघडतात. तर आता एक सांगू इच्छिते की आपल्याला जो काही दिवा लावायचा आहे तो या 15 दिवसामध्ये तो पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला दक्षिण दिशेला लावायचा आहे. तर तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरून दक्षिण दिशेला ज्योत करून पण लावू शकता. जर मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जागा नसेल तर वास्तूमध्ये जी तुमची घर आहे, जागा आहे, जिथे तुम्ही राहता, भाड्याचं रूम असू दे, कुठलेही रूम असू दे, जिथे तुम्ही राहता त्या घरामध्ये जिथे दक्षिण दिशा येते ज्या साईडला, त्या दिशेला तुम्हाला एकमुखी म्हणजे एकमुखी दक्षिणमुखीला तोंड करून तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये तुम्ही कणकेचा दिवा घेऊ शकता, पंती घेऊ शकता मातीची, स्टीलचा दिवा घेऊ शकता, तांब्याचा दिवा घेऊ शकता, चालेल, काही हरकत नाही. जर तुम्ही कणके दिवा वापरणार असाल तर तुम्ही तो रोज दिवा लावून तो रोज निर्माला टाकावा लागेल आणि परत नवीन रोज करावा लागेल. त्यात मीठ टाकायचं नाही, काही टाकायचं नाही, फक्त कणक्याचा दिवा तयार करायचा असतो एकमुखी. तर अशा प्रकारे तो दिवा करू शकता. मातीची पंती घेतली तर ती रोज तुम्हाला तिथे लावायची आहे, रोज साफ करायची, रोज लावायची, फक्त ती वेगळी ठेवायची, इतर पंत्यांसोबत ती मिक्स करायची नाही, इतर दिव्यांसोबत ती मिक्स करायची नाही, ती वेगळी ठेवायची पितरांसाठी. तर तुम्हाला सांगायचे एकच तात्पर्य आहे किंवा दक्षिण दिशेला प्रवेशद्वाराच्या बाहेर किंवा घरामध्ये दक्षिण दिशेला दिवा लावताना तुम्हाला काय करायचं आहे, जो दिवा आहे त्याला एक आसन द्यायचं आहे. पहिले ती जागा स्वच्छ करून घ्यायची, जिथे दिवा लावणार आहात ती जागा स्वच्छ करून तिथे तुम्हाला कागद ठेवा, पेपर ठेवू शकता, वडाचं पान, विड्याचं पान ठेवू शकता, कुठल्याही झाडाचं पान ठेवायचं आहे, ते ठेवून त्याच्यावर थोडं तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावर तो तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यावर त्याच्यामध्ये तुम्हाला मोहरीच्याच तेलाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मोहरीचं तेल नाही भेटलं तर शुद्ध गाई तुपात दिवा लावला तरीही चालेल. दिवा लावताना, पितरांना दिवा लावताना कधीही एक वातीचाच दिवा लावायचा, फक्त एक वात जी सिंगल असते तीच वात लावायची असते. आणि देवी देवतांना दिवा लावताना दोन वातीची एक वात करून दिवा लावायचा असतो.
हे खूप लोकांना माहिती पण असेल, खूप लोकांना माहीत नसेल, तर म्हणून क्लिअर केलं इथेच की एकच वातीचा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि एकच मुखी, एक मुखी असावा, एक तोंड असलेला दिवा लावायचा आहे जो दक्षिण दिशेला तेवत राहील. तर आपल्याला मोहरीचं तेल किंवा शुद्ध गाई तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आवर्जून त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायला विसरायचं नाही, कारण की काळे तिळाला आपल्या पितरांच्या प्रत्येक सेवेमध्ये खूप जास्त महत्त्व दिलं गेलेलं आहे. कारण की असं मानलं जातं की काळे तीळ टाकून जर आपण पितरांसाठी कुठली सेवा अर्चा जर केली तर ती लवकरात लवकर पितरांजवळ पोहोचते, पितरांपर्यंत जाते. म्हणून आपल्याला काळे तीळ थोडे 2-4 दाणे त्या दिव्यामध्ये तेलामध्ये किंवा तुपात टाकायचे आहेत. तुम्हाला हळद कुंकू लावायचं आहे आणि त्यांना हात जोडून विनंती करायची आहे की तुमचा म्हणजे जे की म्हणजे हे जे पितर आहे, तुम्ही गेलेले पितर आहात, तर तुमच्या स्मरणात हा दिवा मी रोज 15 दिवस लावते आहे. ज्या काही आमच्याकडून जर काही चुका झाल्या असतील तुमच्या सेवेच्या तुमच्या सेवा करताना किंवा तुमचे दानधर्म, हवन, तर्पण, श्राद्ध घालताना काही चूक झाली असेल तर क्षमा याचना असावी आणि तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या शुभ कार्यांमध्ये सदैव असू द्या. आमच्या घरामध्ये जे काही चांगल्या गोष्टी घडतात किंवा सुखा दिवस असतात त्यामध्ये सदैव तुमचं स्मरण आम्ही करू. आणि जर कुठे काही राहिलं असेल, काही विधी राहिले असेल, काही गोष्टी राहिल्या असेल तर नक्कीच ते विधी आम्ही पूर्ण करून अशी क्षमा याचना करायची आहे. आणि तुम्ही जिथे कुठे असाल तुमच्या आत्म्यात शांती मिळो, सद्गती मिळो आणि मोक्ष मिळो अशी प्रार्थना मी देवाकडे करेल, अशी तुम्हाला विनंती करून हात जोडायचे आहेत आणि घरामध्ये परत यायचं आहे. तो दिवा तेवेल तोपर्यंत तेवू द्यायचा आहे, म्हणजे जळू द्यायचा आहे तो दिवा. जर तुम्ही घरामध्ये लावणार असाल, घरामध्ये प्रवेशद्वाराच्या बाहेर लावला तर काही त्याला हरकत नाही, कोणी जाणार नाही, म्हणजे कोणी हात लावणार नाही. पण जर घरात लावणार असाल तर नक्कीच तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. आणि जर जागा नसेल तर थोडी जागा करा, दिव्याला काही जास्त जागा लागत नाही दक्षिण दिशेला दिवा लावायला, त्यामुळे तिथे आवर्जून तो दिवा लावायचाच आहे. आणि दिवा लावा, कारण की दिवा लावल्याने असे दिवे म्हणजे हा जो दिवा आहे तो 15 दिवस तुम्ही जर रोज लावला तर नक्कीच प्रखर पितृदोषापासून तुम्हाला मुक्ती मिळते आणि पितराचा सदैव भरभरून आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतो या 15 दिवसांमध्ये जर हा दिवा लावला तर. दुसरे जो करायचा आहे तो उपाय तो म्हणजेच काय, तुम्हाला गाईच्या तुपात तुम्हाला ईशान्य कोपरा जो असतो बघा, आपला देवी देवतांचा जो कोपरा आहे जिथे आपलं देवघर असतं, तिथे तुम्हाला 15 दिवसात रोज शुद्ध गाईच्या तुपात दिवा लावायचा आहे. कारण की असं मानलं जातं की शुद्ध गाई तुपाचा जर आपण दिवा लावला संध्याकाळी देवाजवळ तर लक्ष्मी माता लक्ष्मी तर प्रसन्न होतेच, अन्नपूर्णा माता देखील प्रसन्न होते, पण त्याचबरोबर आपले पूर्वज देखील आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात भरभरून. त्यानंतरचा उपाय आहे तिसरा, तो म्हणजेच काय, पिंपळाच्या झाडाला तुम्हाला या 15 दिवसामध्ये रोज जल अर्पण करायचं आहे. जिथे कुठे पिंपळा झाड असेल, आता भरपूर ठिकाणी घराजवळ पिंपळा झाड असतं, तिथे जाऊन तुम्हाला पाणी रोज पिंपळा झाडाला टाकायचं आहे, दूध अर्पण करायचं आहे आणि तिथे सुद्धा तुम्हाला शुद्ध गाई तुपात दिवा लावायचा आहे. कारण की पिंपळाच्या झाडात जसं देवी देवतांचा वास असतो त्याप्रमाणेच आपल्या पूर्वजांचा देखील वास असतो, त्यांचं स्थान तिथे असतं. त्यामुळे या 15 दिवसात जर तुम्हाला जर शक्य झालं तर रोज पिंपळा झाडाला पाणी, दूध अर्पण करा, हळद कुंकू अर्पण करून तिथे तुम्हाला शुद्ध गाई तुपात दिवा लावायचा आहे. हा एक उपाय करायचा आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जी स्वयंपाकघरामध्ये जी पिण्याची पाण्याची जागा असते बघा, माठ असेल, कळशी असेल, कुठे तर तुम्ही पिण्याचं पाणी भरून ठेवत असाल तर तिथे तुम्हाला पण दिवा लावायचा आहे. तुम्ही पंतीचा दिवा लावू शकता किंवा स्टीलचा किंवा तांब्याचा दिवा घेऊन पण तो लावू शकता.
तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे. आणि आवर्जून, कारण की पिण्याच्या पाण्याजवळ जर तुम्ही दिवा लावला तर यामुळे माता लक्ष्मी तर प्रसन्न होतेच, अन्नपूर्णा माता देखील प्रसन्न होते आणि सोबत पितरांचा आशीर्वाद देखील आपल्यासोबत सदैव राहतो. कारण की पिण्याची जी काही पाणी असतं, जागा असते, तिथे सुद्धा आपल्या पूर्वजांची म्हणजे स्थान मानलं जातं, जागा मानली जाते. म्हणून हे सुद्धा उपाय तुम्हाला करायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल आजच्या व्हिडिओमध्ये की 15 दिवसात तुम्हाला शक्य होईल. मी तुम्हाला ऑप्शन सांगितले आहेत, जर तुम्हाला प्रवेशद्वाराजवळ किंवा घरातल्या दक्षिण दिशेला जर दिवा लावता आला त्याप्रमाणे दिवा लावा. जर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला जर रोज शक्य असेल दूध पाणी घालून दिवा लावणे, ते करू शकेल तो उपाय करा. किंवा नसेल तर माठाच्या जे पिण्याचं पाणी आहे तिथे तुम्ही दिवा लावू शकता. तर हे सगळे उपाय करा, कारण की या 15 दिवसात आपण आपल्या पितरांच्या स्मरण जे काही उपाययोजना करू, जे काही सेवा अर्चा दान धर्म करू, ते जास्त पटीने त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतं. कारण की या 15 दिवसामध्ये आपले पूर्वज सूक्ष्म रूपात आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या नातेवाईकांच्या घरी निवास करत असतात, ते आपल्या पृथ्वी तलावर आलेले असतात. त्यांचा मान सन्मान, त्यांचा जे काही म्हणजे त्यांचे जे काही अन्न ग्रहण करण्यासाठी ते आपल्या पृथ्वी तलावर आपल्या घरामध्ये आलेले असतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त त्यांच्या स्मरणार्थ, त्यांच्या प्रीत्यर्थ या सगळ्या उपाययोजना करा. जेवढं कराल तेवढं कमीच आहे, कारण की जे पूर्वज आहेत त्यांच्यामुळेच आज आपण इथे आहोत, त्यांच्यामुळेच आज आपण हे चांगले दिवस बघत आहोत, श्वास घेत आहोत, सगळ्या गोष्टी उपभोगू शकत आहोत. त्यामुळे त्यांचा कधी विसर पडू देऊ नका. प्रत्येक सुख दुःखात त्यांचे आठवण काढा, त्यांच्या स्मरणार्थ प्रत्येक महिन्याच्या अमावस्या त्यांच्या नावाने दान धर्म करा, हिरण्यदान द्या, म्हणजे श्राद्ध सुद्धा घालू शकता, जेवू सुद्धा घालू शकता, किंवा दही भाताचा नैवेद्य प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला तुम्ही दाखवू शकता. तसे विविध प्रकारच्या गोष्टी करू शकता. त्याच्यामुळे नक्कीच या 15 दिवसात जे तुम्हाला उपाय सांगितले आहेत दिव्यांबद्दलचे, ते तुम्ही आवर्जून करा आणि पितरांचा भरभरून आशीर्वाद तुम्ही प्राप्त करून घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.